बीड लोकसभेमध्ये पंकजा मुंडे यांचा पराभव होईल असं कोणालाही वाटलं नव्हतं. मात्र मराठा आणि वंजारी किंवा obc संघर्ष जी झाला हा संघर्ष प्रचारापर्यंत राहील असं वाटत होतं, मतदानापर्यंत जाईल असं वाटत नव्हतं, पण तो मतापर्यंत गेला आणि एकंदरीतच त्या स्वरूपातून मतांची bajarangsonwane यांच्या झोळीमध्ये मतांचा ढिगारा किंवा मत मोठ्या प्रमाणात मतं त्या माध्यमातून पडले आणि bajarangsonwane हे बीडचे खासदार झाले. आता मुद्दा हा आहे की केंद्रामध्ये एन डी एला स्पष्ट बहुमत मिळालेलं आहे. एन डी एमध्ये नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली एन डी ए केंद्रामध्ये सरकार स्थापन करणार आहे. आठ तारखेला म्हणजेच उद्या उद्या केंद्रामध्ये सरकार स्थापन होणार आहे. त्या दृष्टीनं महाराष्ट्रातील दिग्गज नेते सुद्धा दिल्लीला गेलेले आहेत. पंकजा मुंडे या पराभूत उमेदवार आहेत बीडच्या, पराभूत त्यांचा पराभव झालेला आहे, पण त्या पण दिल्लीला गेलेल्या आहेत. एकंदरीतच जर पंकजा मुंडे यांचा या निवडणुकीमध्ये विजय झाला असता तर निश्चितच नरेंद्र मोदी यांच्या मंत्रिमंडळामध्ये पहिल्या दहामध्ये त्यांचा समावेश झाला असता असं म्हटलं जात आहे किंवा असं राजकीय जाणकारांचं मत आहे. त्याचं कारण पण तेवढंच महत्त्वाचं आहे. एकतर त्या स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांच्या कन्या आहेत, राज्यामध्ये त्या मंत्री आहे मंत्री राहिलेल्या आहेत, दोन वेळा परळीमधून आमदार राहिलेले आहेत, भाजपच्या राष्ट्रीय सचिव आहेत. एकंदरीतच राजकारणाचा एक पंधरा वर्षाचा अनुभव त्यांच्याकडे आहे राजकारणामधला, कारण दोन हजार नऊ पासून त्या राजकारणामध्ये सक्रिय आहेत. तर केंद्रामध्ये स्मृती इराणी ज्या होत्या ती स्मृती इराणी यांचा सुद्धा यावेळी पराभव झालेला आहे. दुसरी गोष्ट, सुषमा स्वराज या हयात नाहीत, उमा भारती राजकारणापासून दूर आहेत. एकंदरीतच सांगायचं म्हटलं तर महिलांमध्ये तगडा चेहरा केंद्रामध्ये नाहीये भाजपकडं. सुषमा स्वराज यांची जागा घेण्याचा प्रयत्न किंवा त्यांची जागा घेण्याची नामी संधी बीडकरांना आणि पंकजा मुंडे यांच्यासाठी होती, पण ती बीडकरांनी गमावलेली आहे. पंकजा मुंडे या जर निवडून आल्या असत्या तर त्यांना केंद्रामध्ये कॅबिनेट किंवा राज्यमंत्रीपद दिलं गेलं असतं असंही म्हटलं जात आहे. एकंदरीतच जर पंकजा मुंडे या केंद्रामध्ये मंत्री झाल्या असत्या तर बीड जिल्ह्याचा विकास मोठ्या प्रमाणात झाला असता आणि खास करून रेल्वेचा प्रश्न बऱ्यापैकी मिटला असता किंवा पाच वर्षाच्या कार्यकाळामध्ये बीड नगर, बीड आणि परळी परळीपर्यंत रेल्वे धावली असती. बीडचे काही महत्त्वाचे प्रश्न आहेत. भीमा कृष्णा स्थिरीकरणाचं पाणी बीड जिल्ह्याला मिळायचं होतं, ते पाण्याचा प्रश्न असेल किंवा आणखी मूलभूत औद्योगिक वसाहत असतील, असे बरेचसे प्रश्न होते. ते प्रश्न त्यावेळी सोडवता आले असते, कारण एक खासदार असणं आणि केंद्रात मंत्री असणं यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे.
bajarangsonwane हे काम चांगलं करणार नाहीत असं आमचं बिलकुल म्हणणं नाही. खासदार म्हणून ते काम चांगलं करतीलही. खासदार फंड जो त्यांचा त्यांना मिळेल किंवा जो असतो तो खासदार फंडाचं पूर्णपणे ते वाटपही करतील, त्याबद्दलही दुमत नाही. पण फरक एवढाच आहे की केंद्रामध्ये मंत्री असणं किंवा एक राजकीय उंची असलेला नेता असणं आणि नवीन एखाद्या व्यक्तीनं राजकारणात येऊन खासदार होणं किंवा आमदार होणं, याचा अर्थ प्रत्येक नवीन असतो, नवीन तर येणारच, त्याबद्दल काही दुमत नाही. तसं bajarangsonwane आल्यानंतर ते जुने होणारच आहेत, पाच वर्षानंतर त्यांना अनुभव तेवढा येणारच आहे. पण pankajamunde यांची ऑलरेडी एक उंची होती, राजकीय उंची होती, त्यामुळं त्या निवडून जर बीडमधून आल्या असत्या तर बीड जिल्ह्यासाठी ती नामी संधी होती. बीड जिल्ह्याचे रस्त्याचे प्रश्न असतील किंवा मोठे अनेक बरेचसे प्रश्न असतील ते त्या माध्यमातून मिटले असते. ही संधी बीड जिल्ह्यानं गमावलेली आहे आणि एकंदरीतच महिला मंत्री म्हणून pankajamunde यांचं स्थान केंद्रामध्ये मोठं राहिलं असतं आणि त्याचा फायदा भविष्यामध्ये बीड आणि मराठवाडा, मराठवाड्याच्या आणि बीडच्या विकासासाठी चांगलं राहिलं असतं. आणि केंद्रामध्ये जर अनुभव पाच वर्षाचा जरी मंत्री म्हणून आला असता तर पुन्हा त्यांना केंद्रीय नेतृत्व कोणत्याही वेळेला राज्यामध्ये पाठवू शकलं असतं, राज्याची महत्त्वाची जबाबदारी देऊ शकलं असतं. पण तसं झालेलं नाहीये. त्यामुळं बीडनं फार मोठी संधी गमावलेली आहे. या संधीचं किंवा ही जी संधी होती, ही जी गमावलेली संधी आहे, या संधीची जाणीव बीडकरांना येणाऱ्या पाच वर्षाच्या कार्यकाळामध्ये वारंवार होणार आहे. कारण bajarangsonwane खासदार आहेत, रेल्वेचा प्रश्न मांडण्याचा ते प्रयत्न करतील, पण काय असतं की विरोधी सत्ता असली तर पाहिजे तसं बजेट किंवा निधी मिळत नाही. हे सर्व स्रोत आहे, हे मी वेगळं सांगण्याची गरज नाही. bajarangsonwane महाविकास आघाडीचे किंवा इंडिया आघाडीचे आणि सरकार जर एन डी एचं असेल तर त्यावेळेस कुठंतरी अडचण निर्माण होते आणि पाहिजे तसा निधी मिळत नाही, हे पण तेवढं सत्य राहील. त्यामुळे एकंदरीतच काही बाबतीमध्ये का होईना जिल्ह्याच्या विकासाच्या बाबतीमध्ये ब्रेक, जिल्ह्याच्या विकासाला ब्रेक मिळेल अशी सुद्धा चर्चा सध्या होत आहे. एकंदरीतच काय गमावलं आणि काय कमावलं हे जरी समजा चर्चेचा मुद्दा असा आत्ता नाही किंवा आता तुम्ही म्हणाल की हा आत्ता याच वेळेला का करायला, त्याचं कारणच तेवढं आहे की मंत्रिमंडळ उद्याच्याला, मंत्रिमंडळाची शपथविधी उद्याच्याला होणार आहे मोदींची. त्यामुळं एकंदरीतच त्या मुद्द्यामुळं आज हा विषय इथं चर्चेला आणावासा वाटला, म्हणून चर्चेला आपण या ठिकाणी आपण या विषयाची चर्चा करत आहोत. हा विषय आपल्याला काय वाटला, कसा वाटला? जातीच्या राजकारणामुळं जरी तात्पुरतं आम-, आपण भरपूर कमावलं आहे किंवा मिळवलं आहे असं जरी वाटत असलं तर विकासाच्या दृष्टीनं पाहिलं तर आपल्या, आपण बरंचसं गमावणार आहोत, हे पण तेवढं सत्य आहे. आपल्याला काय वाटतं सर्व याच्या बाबतीमध्ये जर मत व्यक्त करायचं असेल तर कमेंट बॉक्समध्ये जाऊन मत व्यक्त करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. पुन्हा वेगळ्या विषयावर भेटू, तोपर्यंत नमस्कार.